नमस्कार मंडळी, राम राम. तर कसे आहात? मस्त ना? तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलचं नाव आहे राणी सावंत. तर आज बघतोय आपण रक्षाबंधन स्पेशल गुलाबजामुन. तर इथं कढईमध्ये मी थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे आणि इथं मी अर्धी वाटी किंवा अर्धा कप म्हणू शकता गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपण गव्हाच्या पिठापासून बनवतोय गुलाबजामुन. बाजारातून कुठलंही प्रीमिक्स वगैरे न वापरता आपण बनवतोय. तर इथं हे अर्धा कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर ते मी भाजून घेते तुपामध्ये. तुपामध्ये भाजल्याच्या नंतर काय होतं, पीठ हलकं होतं आणि आपले गुलाबजामुन हे चांगले होतात, चिकट चिकट असे होत नाहीत, व्यवस्थित असे होतात. जसे बाहेर मिळतात ना सेम त्याच पद्धतीचे होतात. याच्यामध्ये आपण दोनच गोष्टी वापरणार आहोत, जास्त काय वापरायचं नाही आहे याच्यामध्ये. खवा वगैरे अजिबात वापरणार नाही आहात. खव्याचे गुलाबजामुनचा व्हिडिओ मी अगोदर पण केलेला आहे, तुम्ही जर का बघितलं नसेल ना तर तो तुम्ही जाऊन बघू शकता. तर आता इथं आपल्याला ना हे गॅसची फ्लेम कमी ठेवूनच भाजायचं आहे, जास्त मोठी ठेवून भाजायचं नाही, नाहीतर पीठ करपू शकतं आणि मग त्याची चव बदलू शकते. ही गोष्ट लक्षात ठेवायची आपल्याला. आता हे भाजून झालेलं आहे, आता हे थंड होऊ द्यायचं आहे, म्हणजे थंड करायला ठेवायचं आहे. आता तोपर्यंत इथं मी पाक बनवून घेते. तर इथं मी टोप घेतला आहे आणि इथं जेवढं पाणी घेणार ना तेवढी साखर घ्यायची, म्हणजे अर्धा ग्लास मी साखर घेतली होती, म्हणून मी इथं अर्धा ग्लास याच्यामध्ये पाणी टाकून घेतलं. आणि इथं 2 विलायची आहेत माझ्याकडे, मी पावडर टाकलेली नाही, अशाच उघडून टाकलेल्या आहेत, म्हणजे त्याचा जो स्वाद आहे ना तो आपल्या गुलाबजामुनमध्ये परफेक्ट असा येईल. तर तुम्ही पावडर पण टाकू शकता, काहीच हरकत नाही. माझ्याकडे पावडर नव्हती म्हणून मी इथं अख्खीच टाकलेली आहे वेलची. आता आपलं हे पीठ पण बऱ्यापैकी थंड झालेलं आहे, याला पीठ पूर्ण थंड झालेलं पाहिजे. आणि याच्यामध्ये आपल्याला जे आपण दूध वापरणार आहोत ते पण रूम टेम्परेचरचं पाहिजे, गरम किंवा थंड नको. याच्यामध्ये मी 10 रुपयाची जी मिल्क पावडर येते ती टाकलेली आहे. 10 रुपयाला साधारण 15 ग्रॅम मिल्क पावडर येते, छोटंसं पॅकेट येतं, तेच इथं वापरलेलं आहे. सगळी व्यवस्थित अशी काढून घ्यायची. आणि याच्यामध्ये आपल्याला दूध वापरायचं आहे. दूध आपल्याला गरम किंवा कोमट नको आहे, रूम टेम्परेचरचं पाहिजे. आणि इथं मी थोडासा खायचा सोडा घेतलेला आहे, एक चिमूटभर म्हणू शकता, तेवढाच घेतलेला आहे, याच्यापेक्षा जास्त आपल्याला वापरायचा नाही आहे. आणि मी हे दूध जे आहे ना रूम टेम्परेचरचं आहे, गरमसुद्धा नाही आहे आणि थंड पण नाही आहे ते. आता हे याच्यामध्ये आपल्याला हे पीठ आहे ना मळून घ्यायचं आहे, थोडं थोडं टाकायचं. अगोदर तर हे क्रम्बल करायचं आहे व्यवस्थित, असं असं क्रम्बल झालं पाहिजे. बघू शकता अशी मूठ वळली गेली पाहिजे, म्हणजेच आपलं जे काही पीठ आहे ते अगदी व्यवस्थित आहे. किंवा त्याच्यामध्ये आपण जे मोहन टाकलेलं आहे सुरुवातीला, म्हणजे जे तूप टाकलेलं आहे ते अगदी व्यवस्थित झालेलं आहे, थोडक्यात म्हणू शकतो. आता याच्यामध्ये आपल्याला दूध टाकून हलकं मळून घ्यायचं आहे. आपल्याला थोडं थोडं दूध टाकायचं, जास्त दूध टाकायचं नाही, नाहीतर पातळ होऊ शकतं. आता मी हे सर्व मळून घेते आणि मग तुम्हाला आता हे आपलं पीठ आहे ना व्यवस्थित असं मळलं गेलेलं आहे. तुम्ही एक गोष्ट करू शकता, इथे एक सिक्रेट गोष्ट म्हणजे तुम्ही हे मिक्सरमध्ये पण वाटून घेऊ शकता पीठ, म्हणजे काय होईल व्यवस्थित असं एकसारखं मळलं जाईल आणि याचे गुलाबजामुन पण छान होतील. तर हे बघा, आता याचे असे गोळे करून घ्यायचे, एक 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 छोटे छोटे करायचे, जास्त मोठे पण करायचे नाही. तुम्ही तुमच्या आवडीच्या शेपमध्ये हे करू शकता. मी इथं गोलच केलेले आहेत. आता बघा एवढ्या पिठाचे इथं एवढे गोळे तयार झालेले आहेत आपले. आता इथं मी कढईमध्ये तूप टाकून घेतलेलं आहे, तुम्ही तेल पण टाकू शकता, काहीच हरकत नाही. हे जे मी गावावरून आणलेलं तूप आहे त्याचा इथं वापर केलेला आहे. सुरुवातीला हे गोळे तेलामध्ये किंवा तुपामध्ये असे सोडले की त्याचा फेस येतोय. थोड्या वेळाने जेव्हा हे पूर्ण भाजले जातात ना तेव्हा तो फेस जो आहे तो शांत होतो आणि एकदम नॉर्मल दिसतोय तूप. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेलामध्ये सुद्धा तळू शकता, काहीच हरकत नाही. आता माझ्याकडे होतं म्हणून मी तळलेलं आहे. आता याला पण गॅसची फ्लेम आपल्याला जास्त फास्ट वगैरे करून तळायचं नाही आहे, लो ठेवूनच तळायचं आहे. जास्त फास्ट ठेवलं तर ते वरतून करपेल आणि आतमधून कच्चं राहील. त्याच्यामुळे आपल्याला हे व्यवस्थित जसे आपण रेडीमेड गुलाबजामुन कसे तळतो गिट्सचे वगैरे, सेम या पद्धतीने हे पण तळून घ्यायचे आहेत. त्याला थोडासा वेळ लागतो, जास्त पटापट होत नाही, थोडं वेळ लागतो. त्याच पद्धतीने आपल्याला जसं होईल तसंच करायचं असतं. जास्त फास्ट एकदम घाईघाईमध्ये केलं तर ते 100% बिघडणार. त्याच्यापेक्षा आपलं स्टेप बाय स्टेप करायचं, जास्त गडबड न करता. आता इथे एका बाजूला आपला पाक पण तयार होत आला. एक तारी पाक बनवायचा नाही आपल्याला किंवा दोन तारी पण बनवायचा नाही आहे. फक्त साखर त्याच्यामध्ये मिक्स झाली पाहिजे, वितळली गेली पाहिजे. थोडंसं चिकटपणा आला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. एक तारी पाक बनवायचा नाही आहे. गुलाबजामुनला जसा पाक असतो ना त्याच पद्धतीचा बनवायचा आहे. बघू शकता इथं आपली एक बॅच तळून झालेली आहे. आता मी ही बाजूला काढून घेणार आहे आणि इथं दुसरी बॅच, दुसरे जे राहिलेले गुलाबजामुन आहेत ते ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. तर अगदी व्यवस्थित असे भाजले गेलेले होते. आता मी इथे दुसरे गुलाबजामुन जे राहिलेले होते ते पण इथं सोडून घेतलेले आहेत, कारण दोन बॅचमध्येच झाले, कारण एवढे जास्त पण झाले नव्हते किंवा कमी पण नव्हते असं म्हणायला काहीच हरकत नाही. तर हे एवढे अगोदर मी भाजून घेतले, नंतर बाकीचे जे होते ते सगळे भाजून घेतले. थोडेसे थंड झाले की आपल्याला हे पाकामध्ये टाकायचं आहे. गरम गरम असताना नाही टाकायचं किंवा पाक जास्त गरम असताना पण नाही टाकायचं. आता आपला पाक पण थंड झालेला आहे. आता याच्यामध्ये हे आपल्याला असे टाकून घ्यायचे आहेत आणि साधारणतः 4-5 तासासाठी आपल्याला असेच मुरू द्यायचे. जास्त लगेच खाल्ले तर ते कडक असतात, त्याच्यामुळे ते मुरले ना की ते व्यवस्थित असे जसे दुकानात मिळतात ना सेम तसेच.